नवरात्र उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. शहादा शहरातील डोंगरगाव रोड येथील ऐतिहासिक आई म्हाळसा देवी मंदिरात साफसफाई आणि सजावटीची कामे मोठ्या उत्साहात सुरू आहेत. भाविकांमध्ये उत्सवाची रंगत अधिकच वाढली आहे. शहादा शहरातील डोंगरगाव रोडवरील म्हाळसा मंदिर परिसरात नवरात्र महोत्सवानिमित्त मोठी तयारी सुरू आहे. 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात होत असून त्याआधी मंदिराची आणि मंदिर प्रांगणाची संपूर्ण स्वच्छता करण्यात आली आहे. आई म्हाळसा देवी हे जिल्ह्यातील एकमेव मंदिर असून देवी ही 12 बलुतेदारांची कुलदैवत मानली जाते. त्यामुळे जिल्हाभरातून भाविक येथे मोठ्या संख्येने दर्शनासाठी दाखल होतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे संपूर्ण 9 दिवस रात्री महाआरतीचे आयोजन करण्यात येणार आहे. ही महाआरती विविध समाजातील अध्यक्ष, पंचमंडळी तसेच महिला प्रतिनिधी यांच्या हस्ते पाडली जाणार असून हा एक वेगळा उपक्रम मंदिर समितीकडून राबवण्यात येत आहे. नवरात्रीत दुर्गा दौड, दुर्गा सप्तशती पठण आणि रात्री गरबा कार्यक्रम हे आकर्षण ठरणार आहेत. दुर्गा सप्तशतीचे पठण दुपारी 2 ते 5 या वेळेत होणार असून जास्तीत जास्त भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर सेवा समितीच्या सचिव सौ विद्या सोनवणे यांनी केले आहे. तसेच मंदिराचा वर्धापन दिन पौर्णिमेला येत असल्याने होम हवन आणि यज्ञाची तयारी देखील सुरू करण्यात आली आहे. यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे मंदिराचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी सांगितले. आई म्हाळसा देवीच्या नवरात्र उत्सवामुळे शहरात आणि जिल्ह्यातील भक्तांमध्ये सध्या उत्साहाचे वातावरण आहे. साफसफाई, सजावट आणि धार्मिक कार्यक्रमांमुळे मंदिर परिसर भक्तिमय झाला असून नवरात्रात मोठ्या संख्येने भाविक येथे दाखल होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.